मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे तिघांचा निष्पाप बळी गेलाय आणि यात तेरा वर्षाच्या शाळकरी मुलाचाही समावेश आहे. आज सकाळी दोघेजण जनावरांना चारा आणण्यासाठी शेतात गेले असताना विद्युत महामंडळाची मुख्य प्रवाहाची तार तुटली होती आणि या तारेला स्पर्श झाल्याने दोघांचा मृत्यू झालाय. तर आपले वडील शेतात कोसळल्याने मुलांना दिसून आल्यानं पाहण्यासाठी गेलेले असता दोन मुलांनाही जोराचा झटका बसला आणि यात साईराजसह एकूण तिघेजण दगावले आणि एक मुलगा गंभीर जखमी झालाय. दरम्यान पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पीडित कुटुंबाला भेट देऊन त्यांचं सांत्वन केलंय. रुग्णालयात उपचारासाठी दाखल असणाऱ्या मुलाची विचारपूस केली, तर यावेळी दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्री यांनी केलेल्या आहेत. संबंधित विभाग किती हलगर्जीपणा करतो याचं हे उदाहरण असल्याचं भावना पालकमंत्री यांनी व्यक्त केली आहे. लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवण्याचं आश्वासन यावेळी पालकमंत्री यांनी दिले आहे.